राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते. माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आमच्या घरी दुर्गा सप्तशतीची पूजा आम्ही करत आहोत. त्यामध्ये इथे पहिल्यांदा सर्व हळदी कुंकवाचे लेपन करून घेतलेले आहे. घरात अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. पुन्हा घराच्या उंबऱ्यांवरती देखील असे हळदीचे लेपन करून घेतलेले आहे. ही दुर्गा सप्तशतीची पूजा 3 दिवस असते, ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. पहिल्या दिवशी घराच्या उंबऱ्यामध्ये असा कलश पूजन करून घरामध्ये गृहप्रवेश केला गेला. छान असं तोरण लावून रांगोळी वगैरे काढून ह्या पूजेला सुरुवात झाली.
जन्मकुंडल्याम अशुभ फल निवारणार्थ शुभफल प्राप्त्यर्थ मह्यं गृह मम सप्तशती पूजन कुलदेवता पूजन करिष्यामि तथा शुभ नक्षत्रे शुभ दिवसे मह्यं गृह गृहप्रवेश सह कुटुंबानां आत येऊ नका बरं का. तो कलश उचलायचा, आता पत्नीच्या कंबराला लावायचा. फोटो घे रे. लक्ष्मी सौभाग्यं देवताग्नतम पूजितं शब्दं मया देवः प्रियतांच ममो मस्तु वामिंदस्तातामशिति तुमच्या कपाला लावा. कुलदेवता स्थानदेवता लक्ष्मीदेवता इंद्रवाक्षतमानितं मया देवः प्रियतांच ममो मस्तु आनंदस्तवादिपालां देवता शब्दं मया देवः प्रियतांच मम. अगदी असं थोडंसं त्या कोपऱ्यावर सोडायचं आणि ह्या कोपऱ्यावर सोडायचं, असं थोडंसं
अगदी सर्व काही शूट करण्याचा प्रयत्न होता, पण सर्व काही तर शूट झालं नाही.
मानून घेतलं का? सुरू करता का? सुरू करा, सुटला.
जेवढं जमेल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करून तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आहे.
संकल्पित देवता प्रजापती देवता मया देवः. ओम दविस्नान व्रतस्नान पंचामृत स्नान पंचमे देवतानाथ मया देवः. गणपती देवता महावीर स्नान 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 पंचामृत स्नान ओम माता देवता मया देवः प्रियतांच मम सिद्धि समं शांति पात्रे सूरतर्वशाखा सूरतर्वशाखा लेखनी कालम तदपि लवणाविष्णुन पारं नयाति. हात जोडा, फोटो घ्या. ओम श्री मनमन महागणाधिपति माष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वे देवभ्यो नमः, सर्वे ब्राह्मणभ्यो नमः. निर्विघ्नवसं सुमुखकेशव कपिलगजकर्णं च लंबोदरं विघ्ननाशं गणाधिपतिं मया देवतः यत्कृतं मया देव संकल्पितं देव गणाधिपतिं मया देव पितांच मम. नाही, अग्नीतच लागेल ना आता प्रवेश करायला.
हा, नाही, इथेच लावू लागलो मी, बघू लागलो.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. ठीक आहे, असं घेऊन जावा. हाताला हात लावा, फोटोवाल्याने फोटो घ्या. ओम.
हा, छोटे ताईच्या पाठीमागे छोटे भाऊ थांबा, त्याच्यानंतर मोठ्या ताईच्या पाठीमागे छोटे भाऊ.
कलशपूजन झाल्यानंतर तो कलश संपूर्ण घरामध्ये फिरवून आणून त्या स्थापित केला.
आता बघा, उजवा पाय बाहेर टाक, आपला आतमध्ये टाकून यायचं उजवा पाय आणि माझ्या पाठीमागे यायचं. मी जिथं हात लावला तिथं तो कलश असा काढायचा आणि टेकवायचा असा. ओम श्री सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री लक्ष्मी आगमनतं गृह प्रवेश देवता पूजनं च महिमा पारं दे परम विदुषो यात्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तद्वचनास्त्वयि गिरः अथा वाचा सर्वस्वमतिकरे नामावधिगृणम् अन्नपूर्णा माता च प्रधान देवताः अन्नपूर्णां देवता पितांच पाठीमागे वळून बघायचं नाही. या इकडं महेर्यद्विजमया देव किमिह किं काय सकल किमुपासनं किमाधारो धाता सृजित किमुपादानिति चत्रके संयन्तो यन्नवसरदुस्तो यदति कुतर्को यं काञ्चनमुकर्ति मोहाय जगदाः अजन्मानो लोकान् किमवयन्तो विजगतमरिष्टादानं किं भवितमानमस्ते संचरिते मे.
संस्थातु चामुण्डां वराही द्विजरन्मात्रां गौरी गरुडासना महेश्वरी वृषारूढा कौमारी शिखी वाहना.
तिकडून जातं ते तिकडून चला या असंच यायचं. किमिह किं यन्तो यन्नवसरदुस्तो यदति कुतर्को यं पैसा वर्णवैवाः मोक्षगणवाङ्गं परशुरं जनं भस्मपरिणाः कपालं चेतिव्रततन्त्रोपकरणं सुरास्तां ताम्रजनिशुभा कुर्यात् जलनिकं परिकरोः यतोऽहमन्दास्तां प्रत्यगुण संशरितमित्रे सांख्यं योगः पशोः देवष्णविधि प्रभिन्न प्रस्थान प्रविदं वस्य विदिशः रुचीनामयित्युदं मया देवः प्रियतां च मम.
वराही रौद्री वरदायिनी उदीच्या वाघिनी रौद्रक्षा मृगवाहिनी उदीच्या रक्षा शामिनी सुरदायिनी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षा धनेनस्ततः एवं द्वादशो रक्षे चामुण्डां शववाहनां जया मे चाग्रं स्थातु विजयां स्थातु प्रक्रम अजितां वाम पार्श्वे दक्षिणे चापराजितां शिखा मे दक्षिणे मौर्ति व्यवस्थितां
या इकडं तिथं ठेवा तो कलश त्या गणपतीच्या चौरंगावर ठेवा. हा, त्या हळदी कुंकू पिऊन करायचं तसंच. हा, तसंच ठेवा.
स्वतःच्या पूजेमध्ये असं सगळं स्वतःच्या हाताने करणं ही काही वेगळीच फिलिंग असते, ती जी मी आज अनुभवली आहे.
मालाधारी ललाटे
पिशाचिने नमः भयामि, डाकिने नमः भयामि, कालरात्रे नमः भयामि, निशाचरे नमः भयामि, कुंकाराय नमः भयामि, पृथक्केशाय नमः भयामि. विरूपाक्षे नमः भयामि. शुष्कांगे नमः भयामि. नरभोजनाय नमः भयामि. धूम्राक्षे नमः भयामि. कुलप्रियाय नमः भयामि. राक्षसे नमः भयामि. घोराय नमः भयामि. भयंकराय नमः भयामि.
Durga saptshati पूजा केल्याने मानसिक शांती मिळते आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत पण होते. दुर्गा सप्तशतीची पठणाचे फायदे पण भरपूर आहेत. संकट निवारण, मार्गात येणारे अडथळे जर काही संकट असतील तर दूर होतात. इच्छापूर्ती पठण केल्याने मनोकामना देखील पूर्ण होते असे मानले जाते. मानसिक शांती, मनाला शांती आणि स्थिरता मिळते. सकारात्मक आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडण्यास सुद्धा मदत होते. घरगुती सुख व घरात पूर्ण सुख शांतता नांदते. असे भरपूर ह्या पूजेचे फायदे आहेत. त्यामुळे सर्वांनीच नवीन घरात ही पूजा करावी असं मला तरी वाटतं.
वेदांच्या तुमच्याकडे स्वस्तिक काढलेलं दिसलं का? स्वस्तिकवर बारीक बारीक काळ्या सुपाऱ्या, चौकोनी सुपाऱ्या 64 दिसल्या का? हा, त्याला वास्तू
पूजा चालू असताना तर इतकं प्रसन्न वाटत होतं ना की विचारताच सोय नाही. आपण घरामध्ये काही देवाचे कार्य करतो, पण हे काही वेगळंच असतं. एवढं घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं.
वासुदेवाय नमः भयामि. ओम श्री वास्तुस्पते नमः भयामि. वासुदेवाय नमः भयामि. ओम श्री वास्तुस्पते नमः भयामि. वासुदेवाय नमः भयामि. ओम वास्तुस्पते नमः भयामि. ओम नरभोजनाय नमः भयामि. खड्गाय नमः भयामि. धूम्राक्षे नमः भयामि. वीरभद्राय नमः भयामि. कलप्रियाय नमः भयामि. रक्ताक्षे नमः भयामि. घोराय नमः भयामि. विश्वरूपे नमः भयामि. भयंकरे नमः भयामि. कामाक्षे नमः भयामि. उग्रचामुण्डाय नमः भयामि. ओम चंडेवाराय नमः चित्राय नमः भयामि. क्रोधमुखे नमः पद्मनकटवलमोष्ट मारुते नमः भयामि. मंत्रयोगिने श्रीचक्रनेत्राय नमः शरकटके नमः भयामि. शुभ्राय नमः त्रयतुतेक्रालिने शङ्करे नमः भयामि. श्राय नमः संध्याय नमः लक्ष्मण कामके नमः भयामि. कागदृशे मारुते नमः भयामि. घोराय नमः कपले विषभजनाय नमः भयामि. श्री चतुष्षष्टिदेवताय नमः भयामि. स्थापयामि. बस. आता काय करायचं, यांनी जसे फुलं वाहिलेत ना तसे फुलं वाहायचं. मयेन पारन्दे परमविदोषो यद् सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि गर्वसरणासुगिराम् अथा वाच भयामि. अथ श्री द्वादश देवताय नमः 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 भयामि. स्थापयामि.
तुमच्या पुढे तांब्याचं पाणी.
येथील पूजा करून नंतर होम सुरू झाला.
आता
होम हवनात कशी आहुती द्यावी ते आम्हाला गुरुजी इथे सांगत होते. कोणत्या बोटाने आहुती द्यायची, कोणत्या बोटाने नाही द्यायची ते इथे सांगत होते. गुरुजी ते आम्हाला सांगत होते कोणत्या बोटाने आहुती द्यायची, कोणत्या बोट लागू न द्यायचं.
हरि ओम श्री अग्नये नमः. ओम प्रजापते नमः.
त्यानंतर होमास सुरुवात झाली.
ओम इंद्राय नमः. ओम गणपती देवताय नमः. ओम सर्वतोभद्रमंडल देवताय नमः. अथ श्री देवताय नमः. अथ श्री षोडश मातृदेवताय नमः. ओम वासस्पतये नमः. ओम श्री चतुष्षष्टि देवताय नमः. अथ श्री नवग्रहपीठ देवताय नमः. अथ श्री रुद्रपीठ देवताय नमः. अथ श्री सर्वतोभद्रमंडलपीठ देवताय नमः. स्वाहा नमः. बस असं म्हणलं की पुरुषांनी हातावर पाणी घ्यायचं आणि खाली सोडून द्यायचं देवाच्या. अयम
पटकन पाणी घ्यायचं, पटकन सोडायचं.
मया देव. ते असं ठेवून द्यायचं तिथं, त्याच्या नादी लागायचं नाही. आधी डायरेक्ट ते जमिनीच्यावर घेऊन द्यायची, यज्ञकुंडावर ठेवून देता येईल. हा तसं यज्ञदेवता तुम्हाला काय नाही, प्लेट नाही का?
एक मिनिट. नाही.
सोडून द्या. यज्ञदेवता सोडून द्या. दिलं का सोडून? पुन्हा घ्या पळी आणि आवटा टाकायचा आता. ओम श्री अष्टविनायक देवताय नमः. ते पळीला तूप टाका ना तुमचं तूप तूप.
तूप टाकायचं.
हा आता तेच टाकायचं. पाणी सोडलं की ते पळी टाकायची. अष्टविनायक देवताय नमः. अष्टविनायक देवताय नमः. आता श्री अष्टविनायक देवताय नमः. स्वाहा म्हणायचं. अष्टविनायक देवताय नमः.
स्वाहा.
अष्टविनायक देवताय नमः.
4 तास ही पूजा चालली होती.
अष्टविनायक देवताय नमः.
यानंतर छान असे फोटोज क्लिक करून या पूजेचा शेवट झाला.
अष्टविनायक देवताय नमः. आता श्री
तुम्हाला कशी वाटली पूजा हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.